गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार, मी डॉक्टर नागनाथ मारुतीराव जिड्डीमनी, अध्यक्ष निमा Solapur. Solapur च्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ह्या नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनचा मी अध्यक्ष असून ही संस्था आयुर्वेदाच्या डॉक्टरांची, होमिओपॅथीच्या डॉक्टरांची आणि युनानीच्या डॉक्टरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही Solapur मध्ये सातत्याने काम करत असतो. परवा झालेल्या महानगरपालिकेच्या बायोमेडिकल वेस्ट संदर्भात आम्ही खूप मोठा लढा महानगरपालिकेशी दिलेला आहे आणि एस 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 सर्व्हिसेससोबतसुद्धा आमचा बराच लढा झाला. त्यात जवळपास सेहेचाळीस आमचे त्यांच्याशी मीटिंग्स झाले आणि आम्हाला त्या ह्याच्यामध्ये जे त्यांचे रेट्स ठरलेले होते त्यामध्ये कमी करून घेण्यात आम्ही यशस्वी झालो. आणखीन एक सांगायचं म्हणजे निमाचं वैशिष्ट्य, Solapur आतील दोन हजार एकवीसमध्ये पूर्ण भारतामध्ये संवेदना एक या नावाने आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये पूर्ण भारतामध्ये सर्व मिळून नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठावन्न बाटल्या एका दिवशी आम्ही संकलित करू शकलो होतो. यावर्षीसुद्धा त्याचप्रमाणे आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमची संख्या दीड लाखापर्यंत जावी अशी आमची अपेक्षा आहे. त्याचा आणखीन लेखाजोखा चालू आहे. ती आनंदाची बातमी आपल्याला लवकरच कळवण्यात येईल. सध्या Solapur मध्ये आमचे नऊशे पंच्याऐंशी सदस्य Solapur शाखेमध्ये आहेत. त्यामध्ये वुमन्स फोरम, स्टुडंट फोरम आणि वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर्स, मेल डॉक्टर्ससुद्धा आहेत. त्यात hospital owners, gynaecology society, paediatric society अशी बरेच सोसायट्या ज्या स्पेशालिटीचे काम करतात ते सुद्धा आमचे सभासद आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित अशोक पुजारी, सचिव निमा Solapur.
अ, निमा Solapur अ, ही जी शाखा आहे ती नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन म्हणजेच अ, आयुर्वेद, होमिओपॅथी आणि होमिओपॅथीच्या डॉक्टरांची असोसिएशन आहे. अ, निमा एकोणीसशे सत्तेचाळीस साला साली अ, सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा चालू झाली. तेव्हापासून निमा काम काय करते तर आयुर्वेदातील आणि ह्या डॉक्टर डॉक्टरांचे ज्या काही विविध समस्या समस्या असतात अ, अ, शासकीय पातळीवरती, अ, जसं की ॲलोपॅथीबद्दल ॲलोपॅथीची परमिशन मिळवण्याबाबतीत अ, लढा देत आत्तापर्यंत आलेली आहे आणि त्याला निमा निमामुळेच अ, आपल्या बी एम एस लोकांना Maharashtra मध्ये ॲलोपॅथीची प्रॅक्टिसची अ, सध्या परमिशन आहे. त्याचबरोबर अ, आयुर्वेदातील डॉक्टरांच्या डॉक्टरांचे नॉलेज अपग्रेड व्हावे किंवा त्यांच्या ज्ञानामध्ये भर व्हावी ह्यासाठी वेगवेगळ्या कॉन्फरन्सेस निमा आत्तापर्यंत घेत आलेली आहे. त्यामध्ये एकोणीसशे नव्याण्णवला सगळ्यात पहिल्यांदा सोलापुरातली सगळ्यात मोठी नॅशनल कॉन्फरन्स झाली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसला दोन हजार लोकांची कॉन्फरन्स झाली. अ, त्या त्याचबरोबर अ, छोट्या छोट्या सी एम ईसच्या माध्यमातून बी एम एस डॉक्टरांच्या नॉलेजमध्ये अपग्रेड करण्यासाठी पण निमासारखं काम करत असते. आता ह्या रविवारी सात तारखेला चित्रा एक्झिक्युटिव्ह येथे आपल्या इथं ई सी जीचा एक वर्कशॉप आपण घेत आहोत. त्यामध्ये साधारण दीडशे लोकांसाठी आपण अ, एक छोटासा वर्कशॉप घेतोय. आणि अ, सध्या एम सी आय म्हणजे Maharashtra Council of Indian Medicine ह्याच्यामध्ये बी एम एस लोकांसाठी रजिस्ट्रेशन रिन्युएशनसाठी C M E credit point C M E credit points C M E म्हणून एक प्रकार असतो, ते तो घेण्यासाठी आपण एकवीस डिसेंबरला सोलापुरात पाचशे लोकांची मोठी कॉन्फरन्स स्टेट लेवल आपण कॉन्फरन्स अरेंज करत आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, माजी केंद्रीय अध्यक्ष, निमा संघटना. यस Marathi न्यूजच्या गणेशोत्सवाच्या आरतीनिमित्त आज या स्टुडिओमध्ये इथं आम्हाला आमंत्रित करण्यात आलं होतं. अ, यस न्यूजच्या अ, संपादक आणि सर्व टीमचं मी या ठिकाणी आभार मानतो. हा गणेशोत्सव सोलापूरकरांसाठी खास आहे, कारण अशासाठी की आपण एक जनतेच्या कल्याणासाठी एक मागणी केली होती डी जे बंदीची आणि त्याच्यावर अ, अंमलबजावणी झाल्याचं दिसतंय. आणि कलेक्टर आणि कमिशनरनी जे आंदोलन, जनआंदोलन उभं केलं गेलं होतं, त्यामध्ये निमाच्या डॉक्टरांचा अतिशय सक्रिय सहभाग होता. त्याला अ, त्या आंदोलनाला त्यांनी अ, चांगला प्रतिसाद दिला आणि जनतेची जी मागणी होती ती मागणी मान्य केलेली आहे आणि डी जे मुक्त गणेशोत्सव सोलापूरकरांना बरेच वर्षांनी अनुभवायला मिळत आहे. त्याबद्दल सगळ्यां अ, सोलापूरच्या गणेश भक्तांना मी शुभेच्छा देतो. हा अ, गणेशोत्सव आणि येणारे सर्व सण हे त्यांना आरोग्यदायी आणि अ, शुभफलदायी जावं अशी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण ननवरे, ट्रेझरर, निमा Solapur. येस न्यूज मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा.
आमच्या निमा शाखेकडून इंटिग्रेटेड प्रॅक्टिशनरच्या विविध समस्या सोडवण्यासोबतच अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. यामध्ये विविध प्रकारची आरोग्य शिबिरं जे समाजातील अनेक घटकातील लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही मोफत राबवतो. याशिवाय जे बालकं आहेत त्यांना शाळेमध्ये जाऊन आरोग्य तपासणी केली जाते. वयोवृद्ध लोकांसाठी विशेष असं शिबिर आम्ही आयोजित करीत असतो. या आरोग्य शिबिरासोबतच वृक्षारोपणासारखा महत्त्वाचा विषय आम्ही हाती घेतला आहे. दरवर्षी निमा सोलापूरकडून वृक्षारोपण केलं जातं. शिवाय जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांना आम्ही कोल्हापूर आणि सांगली या भागात जाऊन मदत निधीचं मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केलेलं होतं. रक्तदान शिबिर देखील आयोजित केली जातात. त्यामध्ये Guinness Book of World Record यामध्ये निमाचं नाव नोंदलेलं आहे की सर्वाधिक मोठं रक्तदान शिबिर आमच्या संस्थेकडून आयोजित करण्यात आलेलं होतं. अशी विविध प्रकारची सामाजिक बांधिलकी निमाने सोलापूरमध्ये जपलेली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रुती मराठे, अ, सोलापूरमध्ये गेले तीस वर्षापासून प्रॅक्टिस करते. मी निमा वुमेन्स अ, फोरमची अध्यक्ष आहे. आम्ही निमा वुमेन फोरमच्या टोटल स Solapur शहरामध्ये एकशे पस्तीस मेंबर्स आहोत. आम्ही त्यासाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेतो. स्त्री डॉक्टर आणि अ, सोलापूरमधील पण स्त्रियांसाठी अ, वेगवेगळ्या वयातल्या लहान मुलींचा आम्ही चेकअप करतो. टीनेजरसाठी मेन्स्ट्रुएशनबद्दल वगैरे त्यांना हायजीन याबद्दल कसं मेंटेन करायचं याबद्दल मार्गदर्शन करतो. नंतर स्त्रियांच्या डॉ स्त्री डॉक्टर आहेत त्यांच्यासाठी ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भाशयाचं कॅन्सर यासाठी आम्ही चेकअप चेकअप करतो आणि काही टेस्ट असेल तर त्या पण आम्ही करून घेतो. अशा विविध उपक्रम क्रमामधून आम्ही स्त्रियांचं आरोग्य आरोग्याची काळजी घेत असतो. तसेच योगा डे साजरा करतो स्त्रियांच्या आरोग्यासाठी. नंतर I P एलच्या धर्तीवर एन पी एल म्हणून अम, सोलापूरमध्ये मॅचेस होतात. त्यामध्ये पण स- दोन टीम्स आहेत सोलापूरच्या, त्या पण भाग घेतात आणि अम, स्पर्धा जिंकत असतात. त्याही रनिंगमध्ये पण भाग घेतात. रनर्स पण आहेत इथे, सायकल सायकलिस्ट आहेत, त्यामध्ये पण भाग घेतात. अशा विविध उपक्रमामधून आम्ही स्त्रियांचं आरोग्य आणि बाकीचं सर्व डेव्हलप करत असतो.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.